नमस्कार कृषी मित्रांनो, आज आपण रोजगाराच्या एका नवीन अफलातून संधीची माहिती घेणार आहोत. आपणा सर्वांना माहीत आहेच की सध्या ऊस तोडणी ही शुगरकेन हार्वेस्टरद्वारे केली जाते. तरी या मोठ्या मशीन चालवण्यासाठी कुशल ऑपरेटरची गरज नेहमी भासत राहते. तरी ग्रामीण भागातील मुलांना या हार्वेस्टरचे ट्रेनिंग देण्यासाठी न्यू हॉलंड व KVK baramati या नामांकित संस्था मिळून ट्रेनिंगचा संयुक्त उपक्रम baramati येथे राबवत आहे. शुगरकेन हार्वेस्टर ऑपरेटरचा कोर्स केल्यानंतर तुम्हाला साधारणपणे 25,000 ते 50,000 प्रति महिना एवढा पगार मिळू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे ट्रेनिंग जे आहे ते 5 दिवसाचे निवासी ट्रेनिंग पूर्णपणे मोफत आहे. यामध्ये प्रशिक्षणार्थीला कोणतीही फी भरण्याची गरज नाही. या प्रशिक्षणामध्ये प्रामुख्याने हार्वेस्टरबद्दल संपूर्ण माहिती, हार्वेस्टर शेतामध्ये कसा चालवावा, हार्वेस्टरची रोजची देखभाल कशी करावी या गोष्टींचे ट्रेनिंग दिले जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रेनिंग संपल्यानंतर प्रशिक्षणार्थीला एक कंपनीतर्फे सर्टिफिकेट देण्यात येते, म्हणजेच त्या ऑपरेटरला सर्टिफाईड ऑपरेटर म्हणून काम करता येते. हा व्हिडिओ त्या गरजू लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवा ज्यांना ऊस तोडणी यंत्राचा चालक म्हणून काम करण्याची इच्छा आहे. अधिक माहितीसाठी केस न्यू हॉलंड कंपनीच्या प्रतिनिधींशी संपर्क करा अथवा समोर दिलेल्या कंपनीच्या टोल फ्री नंबरवरती कॉल करा. धन्यवाद.